स्वतः लिहिलेलं भजन माझ्या मनाला वाटतं. माझ्या मनाला वाटत आस इथून उठावं. माझ्या मनाला वाटत आस इथून उठावं. आस कैलास गाठाव, महादेवाला भेटावं. आस कैलास गाठाव, महादेवाला भेटावं. घर करून बर्फाच, आसन बर्फाच करावं. घर करून बर्फाच, आसन बर्फाच करावं. डोळे मिटून बसावं, नाव महादेवाचं घ्यावं. डोळे मिटून बसावं, नाव महादेवाचं घ्यावं. माझ्या मनाला वाटत आस इथून उठावं. माझ्या मनाला वाटत आस इथून उठावं. आस कैलास गाठाव, महादेवाला भेटावं. आस कैलास गाठाव, महादेवाला भेटावं. भोजन नामाचं करावं, पाणी नामाचंच प्यावं. भोजन नामाचं करावं, पाणी नामाचंच प्यावं. अंथरूण मनाचं करावं, वरून जप पांघरावं. अंथरूण मनाचं करावं, वरून जप पांघरावं. माझ्या मनाला वाटत आस इथून उठावं. माझ्या मनाला वाटत आस इथून उठावं. आस कैलास गाठाव, महादेवाला भेटावं. आस कैलास गाठाव, महादेवाला भेटावं. मनी भयच नसावं, ध्यानी स्मरणी असावं. मनी भयच नसावं, ध्यानी स्मरणी असावं.
तेव्हा देईल महादेव त्याच्या हृदयीचा ठाव. तेव्हा देईल महादेव त्याच्या हृदयीचा ठाव. माझ्या मनाला वाटत आस इथून उठाव. माझ्या मनाला वाटत आस इथून उठाव. आस कैलास गाठाव महादेवाला भेटाव. आस कैलास गाठाव महादेवाला भेटाव. आस कैलास गाठाव महादेवाला भेटाव. माझ्या मनाला काय वाटतं ते मी सां सांगितलं आहे. माझं भजन आवडलं असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.